कावेरी, कावेरी. इश्श, किती मोठ्यानं हाका मारायच्या त्या. कोणी ऐकलं तर काय म्हणतील? <laughs> म्हणतील काय म्हणतील? म्हाताऱ्याला बायकोचं नाव अजून आठवत आहे असंच म्हणतील. <laughs> कावेरी, गेल्या 50-60 वर्षात एक गोष्ट तुला सांगायची मी विसरून गेलो. आता सांगणार आहे ती. कोणती ती? तू मला फार आवडतेस. <laughs> मी खूप खूप प्रेम करतो तुझ्यावर. <laughs> इश्श, या गोष्टी बोलायच्या असतात का? आणि हे काय मला माहीत नव्हतं. तरीही तरीही एकदा मला सांगावंसं वाटतं, सांगावंसं वाटलं म्हणून मी तुला सांगितलं. एक विचारू का? विचार विचार, रागवायचं नाही हां. विचार विचार. मला सवती किती होत्या? <laughs> बापरे, आठवणीच्या मावळतीवर हे जुने जमा खर्च आता कसे लक्षात येणार? पण तुला एक सांगतो कावेरी, तुला सवत कुणीही नव्हती. होत्या त्या फक्त माझ्या मैत्रिणी. मी मैत्रीण नव्हते? तू बायको होतीस. बायको मैत्रीण असू शकत नाही का? असू शकते, पण मैत्रिणीपेक्षा आई अधिक असते. <laughs> कावेरी, मैत्रीण असते पण मैत्रिणीपेक्षा आई अधिक असते. दिवाणखाना कमी असतो पण देऊळ अधिक असते. आकाश कमी असते पण पृथ्वी अधिक असते. थोडक्यात बायको हे एक बंदर असतं कावेरी, <laughs> नवरा नावाच्या गलबतासाठी. गलबत शिडं उभारून साता समुद्रात मुसाफरी करायला बाहेर पडतं. हे समुद्र असतात व्यवहाराचे, कलेचे, ध्येयाचे, प्रेमाचे आणि द्वेषाचेही. या दर्यात शिरावं, दूर दूरचे किनारे पहावे, वादळ वाऱ्याशी मुकाबला करावा, चंद्र चांदण्यांशी सोयरीक करावी, संतप्त लाटांची मस्ती अंगावर घ्यावी. जगणं असं असावं की पावला पावलावर मरणाची मुलाखत व्हावी, मरणाशी मुलाखत व्हावी. परंतु हे सारे उद्रेक अंगावर घेताना गलबत सतत पाहत असतं आपल्या बंदराकडं, सतत पाहत असतं आपल्या बंदराकडं.
पराभवाच्या जखमा आणि विजयाचे झेंडे घेऊन ते पुन्हा बंदरात येतं, ते पुन्हा बंदरातच येतं आणि तेथील हिरव्या निळ्या प्रकाशात प्रशांत पाण्याच्या गालिच्यावर गलबत विश्रांत घेतं, शांत होतं, शांत होतं. गलबताच्या पराक्रमाचा उदय बंदरातच होतो आणि पराजयाचे सांत्वनही त्याला बंदरातच मिळतं. अशी आहे बंदराची महती. <laughs> कावेरी, अशी आहे बायकोची महती, तुझी महती. <laughs> महती चांगली आहे, पण खरं सांगा, अजून मेनकाताईंची आणखी आठवण येते? <laughs> अगं, अनेक जखमांपैकी ती एक जखमच. तिचंही सांत्वन मला या बंदरातच मिळालं. ती जखम घेऊन मी शेवटी या बंदरातच परत आलो. याचं उत्तर मला माहीत होतं, फक्त एकदा विचारून घ्यायचं होतं इतकंच. मनात काही रुखरुख नको राहायला हो. सगळी गाठोडी मागे ठेवून पालखीत बसता आलं पाहिजे. माझ्या आधी सोनं होईल माझं, आणि माझं काय होईल? बंदरच नाहीसं झालं तर गलबतानं जायचं कुठं? कावेरी, बंदरच नाहीसं झालं तर गलबतानं जायचं कुठं?